हिरवे मूग घेतलेत मी अखंड सालीसह 2 पळी. आता मी हिरव्या मुगाची रस्सा भाजी करणार आहे. तर हे मी स्वच्छ धुवून घेतो. आज रात्री मला भिजवायचे ते. स्वच्छ 2 वेळा धुतल्यानंतर त्यात 1 ग्लास पाणी घातले आणि भिजू घातले. पण थंडीचे दिवस असल्यामुळं शंका आहे की ते भिजतील. बघितलं सकाळी उठून तर ते निम्मे भिजले होते आणि निम्मे भिजले नव्हते. मग मी ते शिजवायला घेतले आणि हे चांगले शिजून घेतलं. मला पाहिजे तसे मी ते शिजले होते. मला असं गरगट टाईपच लागतं. मग आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलं आणि 1 पळी तेल घालायची होती, पण ते कसं कडधान्य तेल ओढून घेते ना, मग विसरलं, 2च पळी घातली. त्यात जिरे मोहरी, कांदा, आलं लसूणची पेस्ट असं मंद आचेवर गुलाबी रंगावर परतून घेतलं. त्यानंतर टोमॅटो घातला, तो पण विरघळेपर्यंत चांगलं परतून घेतला. त्यात हळद 1 चमचा, 1 चमचा हिंग, मोठा 1 चमचा तिखट, आपल्याला पाहिजे तेवढं मीठ आणि चांगलं तेलामध्ये ते परतून घेतलं, कारण की आता डायरेक्ट शिजवायचंय ना. मग हिरवे मूग घातले आणि ते जरा तेलामध्ये परतून घेतले. तिखट मीठ लावून चांगलं आत्ताच मिक्स व्हायला पाहिजे ते. ते झाकण लावून एक 10 मिनटं शिजू दिलं मी आणि त्यानंतर त्यात मी गरम पाणी घातलं, पण त्याचा व्हिडिओ स्किप झाला होता. मग हे गरम पाणी घातलेलं मी मला पाहिजे तसं पातळ करणार आहे मी, मला घट्ट आवडत नाही, तुम्हाला माहीतच आहे. मग छानपैकी अशी रस्सा भाजी झालेली आहे, बघा ती किती छान शिजली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर पेरणार आहे, तर ही मी कोथिंबीर पेरलेलं आहे. तर चला आता हिरव्या मुगाची रस्सा भाजी. हिरव्या मुगामध्ये प्रोटीनचा सोर्स भरपूर असतो. जे बॉडी बिल्डर असतात, जे व्यायाम करतात, जे कष्टाचं काम करतात त्यांनी हिरवे मूग खावेत. तर ताटाला लावलेला आहे आवळ्याचा लोणचं आणि थंडीचे दिवस असल्यामुळे आवळ्याचं लोणचं मला खूप आवडतं. चपाती भात लावलाय, प्यायला पाणी घेतले आणि ही हिरव्या मुगाची आमटी. तर चला आज प्रोटीनयुक्त खाऊया, कारण की सकाळपासनं पहाटे 4 वाजल्यापासून काम करायला घेतल्यामुळं कष्ट खूप झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला आता प्रोटीनची गरज आहे. तर चला आज कडक भूक लागलेली आहे, थंडीचे दिवस असल्यामुळे गरम गरम जेवूया. तर ही कशी झाली रेसिपी मला सांगा. Thank you.